तिथं दोन दोन तीन तीन हजार पर्यटक होते, तिथं तुमचा एकही शिपाई का नव्हता? तुम्हाला खुफिया एजन्सीनं ही माहिती दिली होती का पर्यटकावर हल्ला होऊ शकतं, आणि ही माहिती दिल्यानंतरही तुम्ही बेजबाबदारपणा का राहिले? त्या संबंधित तुम्ही काय गृहमंत्र्याच्या गृहमंत्र्यांना ही जबाबदारी स्वीकारली नाही पाहिजे? त्यांनी नाही किमान राजीनामा दोन दिवसातच राजीनामा द्यायला पाहिजे. त्यांचं खातं इथं चुकलं आहे, अमित शहाचं खातं चुकलं, त्यांनी चूक कबूल केली, पण ते मीडियामध्ये झटकली नाही, हे दुःख आहे. कदाचित दोन तीन जरी शिपाई तिथं सैनिक असते तर हा हल्ला झालाच नसता, वाचले असते आमचे भारतीय, पण त्याच्यावर चर्चाच नाही आहे.
आताही पाकिस्तान्यांना परत त्यांच्या देशात आणण्यासाठी सरकारने आवाहन केलं आहे, त्यांना अल्टिमेटम सुद्धा दिलेलं आहे. अजूनही शंभर ते सव्वाशे पाकिस्तानी मिसिंग आहेत. कसं पाहता एकंदरीत आकडे आकडेवारीकडे?
मला वाटतं का जे पाकिस्तानी असेल किंवा भारतीय किंवा पाकिस्तानात असेल, या सगळ्या संदर्भात दोनही देशानं अतिशय त्यांच्याबद्दल रोष आणि द्वेष असण्याचं काही कारण नाही आहे. त्या सगळ्या व्यवस्था केल्या पाहिजे, कारण ते काही दोषी नाही आहे. जे काही दोषी आहे, जर आमच्या भारतीय पाकिस्तानात आहे म्हणून ते काही दोषी म्हणून त्यांच्याकडे पाहण्याची गरज नाही आहे. त्यांचं सगळी व्यवस्था करणं गरजेचं आहे.
तर आता तुम्ही आताच भाषणामध्ये,
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही गुवा गुवाहाटीबद्दल एक उल्लेख केला, गुवाहाटीमध्ये जाण्यामध्ये बदनामी झाली, आज पश्चाताप वाटतो का गुवाहाटीमध्ये त्या संदर्भात पाठिंबा दिला किंवा?
पश्चातापेक्षा दिलासा असा वाटतोय का दिव्यांग मंत्रालय झालं.
बरं.
आम्ही ही प्रतिमा सुधारू, कधी वाईट वाटतं, पण ते फुलाच्या खाली जे काटे असतं ना ते म्हणजे गुवाहाटी आहे आणि फुल म्हणजे दिव्यांग मंत्रालय आहे. तेवढं निश्चितच मनाला कधी बेकार वाटतं, पण फुल पाहिल्यानंतर काटे थोडेसे बाजूने जातात.
पण तुमचे कार्यकर्ते बोलत होते तुम्ही जाऊ नका, तरी तुम्ही त्या ठिकाणी गेलात. आता तुम्ही
माझ्या मतदारसंघातले लोक म्हणत होते कार्यकर्ते, पण मला सी एम साहेबांनी म्हणजे शिंदे साहेबांना आणि त्यांनी फोन केला का तुझं दिव्यांग मंत्रालय तयार राहील, पण जान दो फिर होने दो जो भी होने वाला है. पण आज भेटलं ना दिव्यांग मंत्रालय, जगातलं पहिलं मंत्रालय भेटलं, त्याचा आनंद आहे. बदनामीचं सुधारणा करू आम्ही, त्याग करू, बलिदान देऊ, श्रम करू, मेहनत करू, ते ते सगळे पुसून टाकू बदनामी. पण दिव्यांग मंत्रालय भेटलं याचा आनंद आहे.
असं तुम्ही पहलगामबद्दल असं देखील म्हणतात, म्हणजे आता भाषणामध्ये भारतात असा कुठे भेदभाव निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला जात आहे, जो म्हणजे तुम्ही मुसलमान.
मी मी त्याबद्दल नाही बोलत आहे, मी काश्मीर घटनेवरून हे बोलत नाही. देशात जे वातावरण होत आहे, जसं आता कधी मराठीचा मुद्दा येतं, कधी हिंदी भाषिकाचा मुद्दा येतं, कधी अफजल खानाची औरंगजेबाची कबर येतं, कधी वाघ्या कुत्रा येतं. मग आमचं असं म्हणणं आहे का या सगळ्यापेक्षा माझ्या शेतकऱ्याची आत्महत्या का दिसत नाही तुम्हाला? माझ्या दिव्यांगाचा पगार वाढला पाहिजे, अजूनही घर भेटलं नाही. एकट्या गोदरेजला जर तीन हजार एकर दिली जातं ते का तुम्हाला समजत नाही? इथं पाय पसरायला जागा नाही आणि एका गोदरेज कंपनीला तुम्ही तीन हजार एकर जमीन या मुंबईतली दिली, सहा जणेजवळ सहा हजार एकर जमीन आहे, त्यावर या मुंबईतलं कोणी बोलायला तयार नाही. हे दुःखाची गोष्ट नाही आहे, ह्या वेदना नाही आहे. अरे आम्ही बुलडोजरनं त्यांची घरं पाळा, अधिक पाळा, बुलडोजर त्या घरात त्यांना दफन करा, पण साडेतीन लाख शेतकरी मेले, त्याची कबर खोदावं लागली, आम्ही कोणाचे घरं पाडायचे?
आम्ही कोणाचे घरं पाडायचे?